Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा आणि लाख रोड परिसरामधील मुसमाडे वस्ती इथे एका अनोळखी तरुणाचा मृतदेह रविवारी दुपारी बाराच्या दरम्यान आढळून आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अनोळखी तरुणानं विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवली जाते. मुसमाडे वस्ती इथे सुभाष मुथ्था यांच्या शेतामध्ये स्वमालकीची विहीर आहे. दुपारच्या वेळी जवळच राहणारे श्री पोटघन यांना सदर विहिरीमध्ये पिवळा टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातलेल्या अवस्थेमध्ये अनोळखी तरुणाचा मृतदेह दिसून आलाय. त्यानंतर त्यांनी ही माहिती माजी नगरसेवक डॉक्टर संदीप मुसमाडे यांना दिली. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार विष्णू आहेर यांनी धाव घेऊन पंचनामा केला. या ठिकाणी विहिरीमध्ये तरंगलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान मृतदेह वर काढण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे कर्मचारी भारत साळुंके, सोमनाथ सूर्यवंशी, सुनील खाटीक, सकाहारी सरोदे, रमेश म्हसे, प्रसन्न पंडित, महेश पवार, दिलीप बर्डे तसेच राजेंद्र कदम, बाबाजी काळे, नवनाथ काळे, शरद काळे, संदीप मोरे, बाळू मोरे, दत्तू मोरे, राजेंद्र पंडित, दीपक पाडळे, संभाजी कडू, दिनकर कडू, रंगनाथ मुसमाडे, संजय पंडित तसेच छत्रपती प्रतिष्ठान, साई प्रतिष्ठानच्या सदस्यांनी आणि मुसमाडे वस्ती येथील नागरिकांनी परिश्रम घेतले. सदर मृतदेह रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे आणि पप्पू कांबळे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान पुढील तपास राहुरीचे पोलीस करतायत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.